नमस्कार मित्रांनो, welcome to S Class Education. So आपल्या सिरीजमधला आजचा हा चौथा प्रश्न आहे. प्रश्न विचारला सुमित लोखंडे यांनी आणि प्रश्न आहे की सायन्समध्ये दोन मार्क, तीन मार्क आणि पाच मार्कांचे जे काही प्रश्न असतात त्याच्यामध्ये आउट ऑफ marks मिळवण्यासाठी ते प्रश्न किती लिहावे आणि किती पॉईंट्समध्ये लिहावे आणि कसे लिहावे. तर बेसिकली जे दोन मार्कांचे प्रश्न असतात तर एक्सपेक्टेड आहे की दोन मार्कांच्या प्रश्नासाठी आपण कमीत कमी जर एक ते दीड ओळींचे पॉईंट्स असतील तर चार पॉईंट्स लिहावे. असं मी वरचेवर तुम्हाला एक जनरल सांगते की जर दोन मार्कांचा प्रश्न असेल आणि पॉईंट्स एक ते दीड ओळींचे असतील तर तुम्ही चार पॉईंट्स मिनिमम लिहिणं एक्सपेक्टेड आहे, मॅक्सिमम कितीही लिहू शकता. आणि जर पॉईंट्स चार ओळींचा एक पॉईंट आहे तर दोन पॉईंट्स लिहिणं एक्सपेक्टेड आहे. सिमिलरली तीन मार्कांसाठी जर एक ते दीड ओळींचा पॉईंट असेल तर सहा पॉईंट्स आणि जर मोठे मोठे पॉईंट्स असतील चार तीन चार ओळींचे वगैरे तर मग त्यासाठी तुम्हाला तीन पॉईंट्स लिहिले तरी पण सफिशियंट आहे. अगेन पाच मार्कांसाठीचा प्रश्न असेल तर तुम्हाला दहा पॉईंट्स लिहिणं एक्सपेक्टेड आहे आणि मोठे मोठे पॉईंट्स असतील तर साधारणतः एक पानभर उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. आता फक्त उत्तर लिहायचे आहेत का किंवा फक्त पॉईंट्स लिहायचे आहेत का? नाही, तर तुमची जी काही उत्तरं असतील ती जर सेन्सेबल असतील, सेन्सेबल म्हणजेच त्या प्रश्नाला अनुसरून असतील तर तुम्हाला त्याच्यामध्ये पूर्ण मार्क मिळतात. कारण कसं होतं की सायन्समध्ये नेहमी सायंटिफिक रिझन्सच तुम्हाला लिहायचे असतात, तुम्ही मनाने वगैरे काहीच त्याच्यामध्ये ॲड नाही करू शकत किंवा लिहू नाही शकत. सो त्याच्यामुळे जर तुम्ही बरोबर सायंटिफिकली करेक्ट आन्सर लिहिलं तर इवन तुम्ही दोन मार्काच्या उत्तराला फक्त एक पॉईंट जरी लिहिलात पण तो एकदम एकदम बरोबर आहे, त्याच्यामध्ये जे काही प्रश्नात विचारलं आहे ते सगळं त्याच्यामध्ये आहे, तर तुम्हाला त्याला हे दोन मार्क मिळू शकतात. ठीक आहे, म्हणजे फक्त पॉईंट्स नाही काउंट करायचे तर बरोबर उत्तर असलं पाहिजे आणि मग त्या बरोबर उत्तराला तुम्ही पॉईंट्समध्ये आरामात कन्वर्ट करू शकता. ठीक आहे, मी जे काही सगळे एक्सरसाइज अपलोड केलेले आहेत मोस्ट ऑफ the times त्याच्यामध्ये मी पॉईंट्स देऊनच आन्सर लिहिलेले आहेत, तुम्ही ते रेफर करू शकता. आणि जर आउट ऑफ marks मिळवायचे असतील तर अगेन जेवढ्या मार्काचा प्रश्न असेल तेवढे पॉईंट्स लिहिणे एक्सपेक्टेड आहे. शक्यतो आपल्याला सायन्स टेन्थ स्टँडर्डसाठी जर असेल तर सायन्स वन आणि सायन्स टूमध्ये जे पाच मार्काचे प्रश्न आहेत तर ते डिरेक्टली उत्तरं लिहा अशी येत नाहीत, त्याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स बरेचसे असतात. जसं की पाच मार्काच्या प्रश्नामध्ये पाच लहान लहान क्वेश्चन्स येतात ना, पाच एक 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 मार्काचे पाच क्वेश्चन्स विचारले जातात, तर शक्यतो ते क्वेश्चन्स अटेम्प्ट करा कारण त्याच्यामध्ये आउट ऑफ स्कोअर करणं इझी असतं. कारण पाच मार्काला पाच पाच प्रश्न सोडवले की तुम्हाला आउट ऑफ marks मिळतात. किंवा तीन मार्कांचे जे काही ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स येतात येतात त्याच्यामध्ये पण एखादं डायग्रामवालं असेल, फ्लो चार्टवाला आहे किंवा तीन मार्कांसाठी काहीतरी तुम्हाला तीन उपप्रश्न विचारलेले आहेत एकेका मार्काचे, तर शक्यतो ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा कारण त्याच्यामध्ये पहिलं बरोबर आलं की एक मार्क, दुसरा बरोबर आलं की दुसरा मार्क, तिसरा बरोबर आलं की तीन मार्क, असं करत करत तुम्हाला आउट ऑफ marks मिळतात. So focus more on activity based questions rather than एक पूर्ण पानभर उत्तर लिहिण्यापेक्षा त्याच्यामध्ये वेळही जातो आणि शक्यता कमी असते आउट ऑफ marks मिळण्याची. जर तुम्ही एकदम परफेक्ट आन्सर लिहिलं तर तुम्हाला आउट ऑफ मिळू शकतात, पण ट्राय करा की तुम्ही ॲक्टिव्हिटी बेस्ड क्वेश्चन्स जास्त सॉल्व कराल. ठीक आहे, सो या काही ट्रिक्स आहेत ज्याच्या आधारे तुम्ही चांगल्या पद्धतीने आउट ऑफ स्कोअर करू शकता आणि marksनुसार तुम्ही पॉईंट्स लिहू शकता. सो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. सो अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच सगळ्यांनी खाली कमेंट बॉक्समध्ये प्रश्न लिहा, तुमचे सगळे प्रश्न कन्सिडर केले जातील. So thank you so much for watching this video. Best of luck for your exams and bye.